तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
अगं आई, बापू कुठे गेला ग?
कुठे गेला काय? झोपला होता. बल्ब येतच आहे ग.
बॉल भी इथंच आहे म्हणूनच म्हटलं कुठे गेला काय माहिती.
कुठे गेला बघ, मागं गेला गेलाय का?
माग
हम्म, गेला का बघ.
आबाच इकडे बघू काय. अगं घरात नाही बघितलं सगळीकडे, नाही कुठंच. नाही नाही गोंधळ करत होती पण माझ्यापाशी नाही. ए बापू, बापू, ए बापू, कुठं गेला? आव पण म्हणा नाही. आबाच्या घरी जाऊनच बघून येते आता काय. बापू आहे का वैदी?
नाही, तिकडं गेलाय.
गौरवच आहे काय?
हा.
हाका मारलेलं लई तुम्ही बी आव म्हणा ना आणि हं तुम्हाला नाही बापूला हाक मारले, आपण कोणीच आव म्हणा ना, म्हटलं बघून यावं घरनं जाऊनच.
कधी मला? कधी? हा हा. ठीक आहे, तिकडे बसलाय मल्यांची.
हम्म. झालं का काम?
काम आहे की अजून, पण मिस्त्री याय नाही की प्लास्टर करायचंय.
घराच्या कामाचं असंच असतं बघा,
लय राडा आहे बघा की, काय ना काय होईल मला तर होईल नाही की.
लय येड्यावानी वाटतं घराचं काम नाही झालं व्यवस्थित की.
हम्म.
लवकर होत नाही, आपल्याला वाटतं सगळं टायमाला व्हावं पण काहीच होत नाही टायमाला.
मग काय, पण होत नाही की लवकर.
मग काय. आ हाय हाय हाय, पाठीमागं गेलाय, इथं नाही, पाठीमागं गेलाय ग. ती विचारते या घरी आहे का, कुठे गेला अजून. आव लय हुडकलं त्याला, मग आव बी म्हणा म्हणून म्हटलं यावं.
ते उशीर झाला आलाय, पण मयूर तिकडे असल्यामुळं ते तिथं मयूर पशीच बसलाय तिकडं.
हा तिकडंच आहे काय मयूर?
हा, गेला आता, येईल दोन तीन दिवसांनी.
आबा गेला वाटतं मुंबईला. यायचं आहे.
हा.
मयूरचा रिझल्ट कळला का?
कळा की.
कसं किती लागला?
पंच्याऐंशी टक्के.
छान लागला हो. तरी लेकरासनी कामं किती आहेत हो शेतातली.
काम करत करत चालू होतं.
चांगलं चांगलं केलं हवा, प्रगती चांगली आहे.
पंच्याऐंशी आणि आबाला ब्याऐंशी.
त्याला कमीच आहे ती त्या मानाने आबाला.
कोणाला? आबाला नाही बरं पडलं तरी.
आहो पण मयूर लय काम करत होता, सगळं शेतीतलं फवारायचं सगळं.
पण आबा बी करत होता की, दोघं बी म्हणजे दोघं सेम करायचे.
मयूर लय, आणि त्याची दहावी आहे की हो, दहावी होती की त्याची.
हा.
मयूर छान छान मार्क पाडले.
हम्म, पंच्याऐंशी पडले मयूर.
हम्म चांगलं की.
The next day.
सकाळी सकाळी मस्त वातावरण आहे आणि आबाळ आलंय भरपूर आज सकाळ सकाळ.
खरं तर आता पाऊस पडायला पाहिजे, म्हणजे शेतकरी शेतीच्या कामाला सुरुवात करतील. कसलं आभाळ आलंय बघा. एखादा पाऊस चांगला झाला म्हणजे मेहनत करता येईल. मध्ये थोडा सडाका झाला पण ती काय त्याने मेहनत करण्यासारखा पाऊस नाही झाला. ढेकळं अजून नांगरटीची मोठी मोठी ढेकळं असे तशीच आहे ती, ती फुटली तरच मेहनत चांगली करता येते, त्यासाठी पाऊसच पाहिजे. हे बघा अशी मोठी मोठी ढेकळं आहे ती. पाऊस पडला तर मेहनत करा येते आणि मेहनत झाली तर पेरता येतं, आणि पेरणीला सुद्धा पाऊसच लागतोय, आबाळ येऊन उपयोग नाही. पाऊस जर पडला तर आपल्याला ह्या आठवड्याभरात ह्याच्यात तूर करून घ्यायची. पण सध्या शे शेतकरी सुद्धा त्या चातक पक्षी असतो त्याच्यासारखं पावसाची वाट बघत असतो आणि तो सुद्धा किती आतुरतेने वाट बघत असतो पावसाची, तसं शेतकऱ्याचं सुद्धा असतं. गट्टू, तुझं काय चाललंय सकाळ सकाळ? हां, काय चाललंय? सरड पाली उगं ताणत बसायचं का नाही त्यांच्या मागं? त्याला वाईट वाटलं मी बोलली ती. बसला एका जागेला लगेचच. हां, काय आहे इथं? मस्त असं गार वारं सुटलंय पहाटेचं, मस्त वाटतंय सकाळ सकाळ. गाईंचं बघायचंय मला आता सकाळ सकाळ. चला,
सकाळ सकाळची वेळ आहे आणि इथं ढग आलंय. पाऊस पडेल काय काय?
आता पावसाळा तर आलाय की रे बाबा.
वार कसलं गार गार सुटले, लय वार सुटले अगं.
अरे पण रोज बघ ना पश्चिमेकडून असतो, आज इकडून आहे वारं बदललंय आज वारं.
हम्म. अरे जरा झाडून काढते का?
हा हा, गुरांच्या खालचं काढलं पाहिजे ते.
हम्म.
भरून टाकतो एवढी पिशवी भरून टाकतो,
हं? होय टाकते. नाही तर रा रानात लावून टाक की.
नाही भरून लय होत रे लोटायला एकदम.
बरं टाकतो तिकडं. इथून टाकू का ते?
हम्म.
हं.
काय चाललंय सकाळ सकाळ?
ते म्हणला आंब खायचे ते पिकलेलं आहे तर दोन वर आंब तीनातच काढायला त्याला करायला.
झाडाचं काढायचंय.
हम्म करून दे म्हणला आजी, म्हणलं देते करून.
पिशवी मोठी घ्यायची का नाही मग जरा?
नाही ग,
हा
पिशव्या नाही ते आधी.
ते आजीला म्हणतोय की ते हो का आहे ते पडलेले लय कुज कुजले असेल ती तीच मग.
पिशवी आहे ते की आपल्या हातात धरायच्या पांढऱ्या. नाही नाही पांढऱ्या हातात धरायच्या आणि घरातली एक.
राहू दे आता, आताच्या पुरतं पुन्हा करू. तार लागते त्याला पुरती चांगली.
बर. अगं तू कुचकी पिशवी घेतली, त्यात आंब खाली त्याच्यात राहायला तर पाहिजे
मग
जा आण
तर.
काय
आण जा जा
तो फाटली तुझ्या त्या <laughs> ऐकलंच नसतं पण ती फाटली म्हणून गप्प बसली.
आण जा आण जा. चांगल्या पेशीचं वाटण केलं मग तिला.
अगं वाटोळ कसलं आंब काढलं म्हणजे वाटोळ होतंय का? त्यात खालनं तार घातली होती काय?
हम्म कसली झाला.
गोल येडा करून तशी घालायची काय?
हम्म नातू आहे हुशार करू लागला.
बर. चला हाय डोकं. बघितलं असेल गेल्या वर्षी तुमच्यातल्या आडीने.
तिथं हा नानाने केलेली. आण बाळा चल.
आणते पिशवी, नाही तर मी देते थांब.
आता झाले बघ. आता काय पुढल्या वर्षी पण बापू आता होती बरं का.
हम्म आता चांगली झाली पिशवी.
काय हा घरात ठेवायची फक्त, हे कुजून द्यायचं नाही पावसात.
सावलीला ठेवायची.
थांबा
सुतळीने शिवलं तर चालेल की.
चालतंय की, पण आता जरा असं बघ दाबा आणि हे त्याला हाय का नाही म्हणलं.
हाय की दाबण हाय, सगळंच आहे. ते तार बी असेल त्याची अजून कुठेतरी बघावं लागेल बारकी.
हाय
हाय हाय पाठीमागं बाथरूमच्या पाठीमागं आहे.
बाथरूम.
घ्या करून मग जाऊ थोड्या वेळाने नाश्ता वगैरे करून आंब आंब उतरायला.
नाश्त्याला काय?
नाश्त्याला चपाती. लय सारखं चट.
ए आज बापूची एकादश आहे का?
बापूची एकादस आहे.
हम्म
बर कशासाठी? फक्त शाबू खायसाठी एकादस आहे का रे?
काय काय असं ना हाय म्हणूनच कराय.
शाबू खायसाठी.
हम्म
बरं आज नाश्त्याला शाबू आहे मग.
बाबा
बापू
पण अजून भिजूच घातला नाही बरं का.
घातलाय मी असं काय ऐकत होतो.
दुपारी
ऐकत होता
मग शाबास आवाज आला.
दुपारी खाईल बापू.
म्हणजे काय तू झोपीत हातरुणातच ऐकत होता काय?
नाही नाही बाहेर आलतो की मी, तो काय तो म्हणली शूटिंग काढायला चल. मग बाहेर येऊन बाजूवर बसलो, ऐकू येत होतं खडबड खडबड शाब काढत होती, पाताला टाकत होती.
तेवढं कसं खडबड खडबड करत रे? आई एखादं काम सांगताना वरडती ती नाही आवाज येत. हा
बारकं लेकरू आहे अजून.
नकट कुठलं.
काय रे बापू, बारकं आहे अजून.
हम्म.
अगं आजी असं काय झालं?
हा काय नाही झालं.
चालू आहे आजीचे काम इथं. चला
आज आपण सुटून डायरेक्ट शिवाय पाहिजे होता.
अरे सुतोय नाही बा, जा मग आणजा ववन जा पॅकच करतो.
हे कुठे सुटली?
घरात आहे की सगळं तुला आयतं पाहिजे हातात.
अरे चल ना
पुढे पॅक करून टाक.
आले. सकाळी कसं वातावरण होतं बघा, आणि आता असं कडक उन्हाळ्यातलं ऊन पडलंय. तात्या आलं काय क्या काय?
हम्म. कुत्रं बघायला जायला अंगावर.
नाही आहे की मी इथं. लेकीसाठी नातवांसाठी आंबा घेऊन सारखे येतात तात्या. तिथं बसलंय झाडाखाली. फोन केला नाही काय नाही.
नाही केला, गाडीच नव्हती.
मग गाडी भेटली की आलो काय?
गाडी गावात आणली जाऊन आणि पुन्हा आलो.
आंबा आणले काय कॅरडात?
हम्म. पुरं कुठे गेली?
हाय ती घरात बसलेली.
तू बरी बाहेर थांबली.
मी आता चालती बाहेर बसली, म्हटलं जरा निवांत बसावं, आतमध्ये बी लय उकडतंय. वरी बी काहीतरी आणले की पिशवीत.
शेंगा आली. कबई आली ती कबई आणली ते कुठे शेंगाला गेल्यावर आणलीस ती खायला ते दिले ते इकडं.
थांब मी उचलते कॅरेट. का बापूला बोलू?
बोले बापू.
ए बापू, बापू, फॅन लावलाय का? ए तात्या आल्यात, कॅरेट उचलला की बाळा बाहेर ये. आ अर्धा किलोचा आंबा आला.
अर्धा किलोचा नाही.
नाही का? मग हाय
हाय हाय अर्धा किलोचा हाय.
ही आंबा इकडलं बाथरूम कसला आंबा येतो हे.
की मोठा दिसतोय
हम्म.
लगेच आलात आता तुम्ही.
मग.
फोन केलता काय?
मामीने केलं का आम्हाला काय माळावर
वर्षा म्हणली तात्या आला ते.
धर.
झाला काय मोठा झाला.
धरू लागते मी, धरू लागते.
जाते का बघ.
नाही जाते, नेते घरात ती.
हां ठेव.
चला हा लगेच लाव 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 फॅन, जरा गरम होतंय लय.
पिकू घाला.
उन्हाचं आज
हां बाहेर जाते उन्हात ना आलं त्याने लय गरम होतंय.
तिकडे बसला तिकडे हवा
मध्ये आणलेलं कॅरेट बापूने आणलेलं आंब ती पिकलं आणि पहिलं सुकलंच बघायचं, एवढं विशेष पिकलंच नाही. तर पिशवी आणलं होतं पण पहिलं
बापूला आणलेलं की थोडं आणलं असतं त्याला. हम्म.
चांगलं पिकलं ते सगळं नाश झाला
कॅरेट हेच झालं.
पहिलं मी आणलेलं कॅरेट पल्ल्याला होता.
त्यातलं काय त्यातलं जरा निम बाद झालं.
हां सगळ्यात पहिल्यांदा आणलेलं नानाने आणलेलं ती पाक सुकलं.
पहिल्यांदा आणलेलं मी आणलं.
तुम्ही आणलेलं होतं का कॅरेट?
त्यातलं निमार्द पिकलं असतं त्याला.
त्यातलं पिकलं निमार्द. आणि आत्ता काल आणलेलं बापूने ती चांगलं आहे. आता हे चांगलं पिकत्याला बघा कॅरेट.
ही बी काय उतरून आणले ते त्यातलं दोन फूट खायचं बरं का टाकलं तसंच ना.
हां हम्म.
यातलं बदाम आंब्याचं काय तर आहे तर पुन्हा आता अर्धा किलोचं बी आहे तर आणि पुन्हा ते तसलं काय म्हणतो ना ना त्याला
लय लय ना लय प्रकारचा आंबा आहे इथं.
चार प्रकारचं आणल्या ते बघ, चार झाडाचं.
आज आणलं ते काय?
हं.
आणि ती नारळ बसलं झाडाचं ते लंबूळ आंबा आहे ते आणला का?
हा आणलंय, तिले आणलंय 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 तीच जास्त आणलंय
ती लय गोड लागते, त्याला कलर कमी आहे, दिसायला पांढरा दिसतोय पण लयच गोड लागते.
सगळं आणलं पण गुटी एक बी खाय मिळालं नाही यंदा. कोणालाच नाही, कोणालाच नाही.
गुट्टी मला आम्हाला कोणालाच मिळला नाही काय.
पाखराच नाही.
त्याची चवच लय भारी आहे ग.
बाप्यानंच काय चार दोन दिवस इकडे यायच्या आधी आणलेलं, पुन्हा नाही का आंबाच भेटला नाही.
बरं बापा मागं लागला नाही
बाप्या नाही मागं लागला.
खाते आंबा तिथं.
म्हणूनच लावलं. म्हणलं काय म्हणलं तोंडावर मारायला नको. पिकलेलं पिकलेलं हुडकून आणून खाताय
हम्म.
नाही खाली जात नाही आता.
नाही.
नाही साप लय मोठा गेलता.
मग नका जाऊन दे, मरू दे ते आंबन फिंब.
नाही जात नाही ना.
आणि हिथनं बाप्या गेला की हिथं बी मोठा ट्रॅक्टरवर लय मोठ्याच्या मोठा होता.
अहो वाटायला लागलं बरं झालं गेला ते. ती जायचं तिकडं खेळायला बाथरूमकडं. नको म्हणलं तर डोळा चुकवून जायचं.
जात लेकर असते.
बारकी असते ती जात असते ती.
असलं जनावर ते दिवशी ट्रॅक्टरवरनं चकूवर चढलं आणि चकूवरनं मागल्या झाडावर लवकर हल्लीच नाही अहो.
दहा मेन होती काय झाडावर चढली म्हणून.
दहा मनच होती वाटते.
झाडावर चढली म्हणलं की दहा मेन.
लय दमाने होते.
हम्म, दहा मनच होते.
ते पंधरा वीस मिनिटं आम्ही तिला बघत होतो. तो का त्या फुलासारख्या कलरची होती.
आपण इकडं तर आता लय प्रकारचं साप आहे इथं. हिरवा हाय, पुन्हा हिरवा पण लय विषारी असतो. पुन्हा ते घोणस हाय, नाग आहे, माळ ठिचका आहे, बऱ्याच प्रकारचं साप आहे इथं.
साप काय कुठं बी सारखंच असतं.
हम्म.
आमच्यातला लय मोठा झाला वाघोर लांब आहे. ते नाना
आईला विचारा की केवढा होता इथं.
ते नारळीवरचं दिसलं काय?
नानानं कसला होता का ना तो खालनं पळत आलता म्हणला.
नारळावर चाललेला होता, असाच फणा काढत होता.
हिरीवरला होता काय की लय मोठा आहे हिरीवरला.
असं एवढंच होतं असं केलेलं.
हिरीवर जायला मला सुद्धा आता भ्या वाटतं पहिल्यासारखं सापाचा.
पळा येत नाही ना काय नाही काय.
हम्म.
नाना एकटाच घेऊन जाग्यावर जात जावा त्याच्या मागं.
हातात काहीतरी काठी बिटी ठेवत जावा. हातात काठी ठेवत जावा म्हणलं.
नाना म्हणलं आंबाच्या एकटा गेला त्याच्या मागं जात जावा.
आदरच कशाला कोण जात आहे आता.
मग काय ते ब्या वाटतं इच्छुक होतं.
मोटर चालू करायला.
मिरच्या सोडून दिले ते.
दे वाटतच.
आज कबई आले मिरच्याला. बाया लावल्या मिरच्या व्हायच्या दीड हजाराच्या आणि पाच हजार रुपये खर्च झाला. म्हणलं नाना ती लावून नको बाय.
नाही बरोबर आहे, नाही तोडलेल्याच बऱ्या मग.
हा काय त्याचा उपयोगच नाही म्हणलं.
बरं केलं, नाही तर ते मजुरी बी निघत नाही, मग काय करायचं त्याला.
नाही नाही निघत नाही म्हणलं.
हम्म.
हिरव्या होत्या का मिरच्या?
भीम काय पण खाली नाही जनावर बांधली.
बर फराळ केली का तुम्ही?
सकाळी केली मी.
फोन केला असता तर शाबू भिजत तर घातला असता. आमचं सकाळी संपला सगळा.
शेब शेबूच खाल्लाय आता नका नका काय सुद्धा नका आता.
मग बगर करू
लेकरासनी म्हणलं आंबा असून मिळा नाही तर दरवर्षी तर मरणाचं खाते ती ना आंबा यंदा नाही तर चार पाच दिवस झाला जेव काय नाही, काश्मीर काश्मीर होतोय माझा.
ना, खाते ती खाते खाते ती की आता चौथं कॅरेट आहे की आता काय आहे? चौथं कॅरेट आहे की अजून काय पाहिजे?
काल वर्षा म्हणले ताईच्या तर आंबा तर न्या.
तिचाच फोन आलता आता मामा आल्या ते. मी म्हणलं तिला तिला सांगितलं होतं काय काय दी म्हणून.
हा उतरात खाल्लेला
ती म्हणली नाही घरी गेल्या फोन कर म्हणलं होतं तात्यांपाशी.
तांदूळ आजी तरी देऊन दोन एक बापू गेलते बाजारात, तांदूळ नाही तर.
ती म्हणली मामा आम्हाला वाटतच आढळलं, माळाला वाटतच आढळलं म्हणली, मी घरी जायच्या आधीच.
बरं. खुरप हा खुरप.
म्हणलं जाऊ दे मग परत कोणी यायला लागल्यावर सांगते तुला. मला ती आळूची पानं पाहिजे ती.
आळूची पानं मी विकत काल आणली ती.
अहो ते बेगामराचे तसली
इकात नाही गड्ड
हा
पानं असलं कलर आहे ते तसली एवढी एवढी पानं नसते होय.
बेन बेन पाहिजे. जांभळ्या देठाची पानं व.
बेगामराचे त्याचं बेणं पाहिजे तिला लावायला.
बियाणं पाहिजे असं म्हणते मग.
हा बेन बेन खायला नाही आपल्यात साधा आहे.
आपल्यात कुठलं आहे?
साधा आहे जळून गेलं वरचं कुठे आता राहिलं.
एक दिवशी आणली होती पानं कोणतरी.
विकत आणली असतील.
नाही एकात मी काल आणली तीन पेंड्या वीस रुपयाला.
ती बेन पाहिजे आपल्याला तसलं. आमचं जळालंच आहो सगळे हरळे घुसली त्याच्यात, ते आलंच नाही आणि रान असलं चोपणी.
त्याला पाणी लागतं, सारखं पाणी लागतं मग येतं.
पाणीच होतं भरपूर होतं, पण पाणी होतं, पण ती काय झालं कोणाष्ट.
येतं का गावात माळवं तरी भाज्या हे येते का काय भाज्या हे गावात येते काय?
काय नाही बघ येत.
काय उन्हाळ्याने भाजीपाला काय?
कुठं वांगी गवार भेंडी न कुठं काय असलंच येतंय. अग म्हणलं चिगळ आणावी, काल कुठं बाजारात चिगळ भेटली नाही.
<laughs> तात्यांची आवडती आहे.
आणि ऊन खुरपताना लोक पिकं फुकू दिली ती किती केली बी काढून.
आपल्याला आवड ते डिगा हे म्हणला हनुमंत म्हणला घरनं काढून देतोय. म्हणलं तुझ्या घरी आमच्या घरी नाही म्हणलं आम्हाला काय. मला लय आवडते भाजी म्हणून.
<laughs>
कोण म्हणलं टाकून?
तर हा हनुमंत ते सरी सगळं बाई येत होती त्याचा नवरा.
कोण? नाही सकाळी तिथं दिसलं बघा ते पालकाचं बी एवढं एवढं. त्या पाटीत काहीच नाही, खांदलं खांदलं मातीचा धपला झालेला आणि त्यात एवढंच पालकाचं बी इसकटलं आणि वरनं पाणी सोडलं आणि ती खाली कुत्रं उर करतेले म्हणून ह्याच्यावर ठेवली टिपोवर पाटी.
शेती कुठं पाटत करायला लागली आई.
हा भाजीच खा वाटायला लागली, कुठं आणावी आणि काय करावे.
पालकाची भाजी
हा
कसलं?
मुळं पडकी होती पंचवीस रुपयाला पेंडी एवढीच.
ते एवढं एवढं बी इथं दिसलं
नको बाबा नानाला खायची नाही म्हणजे नकोच.
तर ते त्या पाटीत लावलं सकाळी.
पालक टमाटा खायचा नाही त्याला.
काय नसतंय बघा उगाच काय तर.
नाही ना त्याला मुतखड्याला चालत नाही. मला विचार की मी खात नव्हतो.
नव्हतं खात बरोबर आहे तुम्ही, पण नाही काय होत, काही होत नाही.
सांगितलं डॉक्टर.
नाही नाही वाढतंय त्यानं बरोबर आहे.
हम्म, क्षार असतं तर
मग
पाण्यातल्या शहरला राडा होतोय, दुसरं काय नाही.
पालकात जास्त. पालकात पण क्षार असतं तर जास्त, त्याच्यामुळे खाऊन देत नाही ते.
मग हे चार आठ दिवसाला हे खाल्ले आळू खाल्लेली चांगली.
आळू आळू पाहिजे. हं, आळूची पानं चांगली खाल्ली गरगटा.
मला तर लय आळू घालत होती म्हणतं माझं मुतखडा पडलं.
हम्म त्यांच्यासाठी सारखं आणायचं, कुठनं ना कुठनं कुठनं ना कुठं सारखं चालू असायचं.
हम्म.
आणली की पाताळ भाजी करायची.
हम्म.
नानाला पाताळ भाजी पटते का नाही तर.
रात्री बी म्हणलं वर्षाला कर थोडी घट केली ती थोडी पाताळ केली म्हणजे प्यायला येते.
हम्म.
केली का वर्षाला भाजी मग?
केली रात खाल्ली काल वड्या करून खाल्ल्या ना ना खा म्हणलं वड्या काय त्याला
खाल्ली का नानाने?
हम्म.
होत नाही आळूच्या जायच्या.
बरं आहे का आता मग? हाय आजारीच ना ना
कोण ना ना आता का माळावर काय ते करतोय.
करायला काय ते दुखणं आलं तरी करतोच काम. बरं आहे का म्हणलं?
नाही आता
फोनवर तर
जीवापेक्षा त्याला दुसरं
काल कॅरेट उचलली की.
काय सांगायचं नुसतं होय म्हणतो. बरं वाटतंय म्हणतो नुसतं, पण मला विश्वास येत नाही स्वतः
आव चिंदाय नुसता.
नाही नाही बरं आहे आता.
बघितल्याशिवाय.
जाते का मग तात्या? राहा तुम्ही, आई जाते. जाते का?
राहून राहून दे, राहून दे की
हा राहू दे की मग. काय राहायचं नाही ते?
आठ दिवस राहून दे.
काय राहायचं नाही तर मग कशी म्हणती?
मी कुठं म्हणते नाही. आता सावतर राहिली, बापाला काय झालं? बाप काय की राहायला आई सावतर असून राहिली
सख्खी आई आहे माझी, सख्खी आई,
नाही सावतर आहे. हा हा तिकडं बरोबर आहे, कळलं कळलं.
सख्खी आई म्हणलं मी, तो तुलाच कळलं नाही.
आणि सावतर आहे त्याच्यामुळे आता
एक मिनिट हा.
पोरगी नाही बाप्पा म्हणतात
काय म्हणले काय म्हणले अगं?
पोरच आहे ते दोन पोरगे नाही.
नाही ना तुला, म्हणूनच मी सावतर आई म्हणत असते.
हम्म. हम्म. हो
हा हो काय हो.
हाय ग बाई, हाय ते खरं सांगितलं.
नाही खरंच आहे, पहिल्यापासून सावतार आहे
हा
हा पहिल्यापासून माया केली नाही.
सारखं.
मा माझी दोन पोरं आहे ती मी पोरांची करणार माया, तुझी काय मला येत नाही खरं, अजिबात नाही येत.
रोज भांडते बघा माझ्या संग. हा हा खरंच खरं
रडत तेवढी आली देत नाही परत संध्याकाळपर्यंत पाणी सुद्धा पिली नव्हती, दुसरं काय नाही.
सावतर आहे म्हणून थोडी तरी येईल की अगं माया.
कवा तरी एका एका दिवशी कवा तरी.
कोणी नाव पाडलं सावतर आई ह्यानी ना, वामन भाऊनीच की मग.
हम्म? नाही जामन भाऊ म्हणायचं नदीत गहू
हम्म नदीत गवली
हम्म
असं म्हणायचं.
पार्वती, तुला दोन पोरच आहे ती पोरगी नदीत गवली मला.
नदीत गवली.
हं, असं म्हणायचं.
तसंच काम झालंय ना. तू काय जरी म्हणली तरी ऐकी.
अगं मम्मा, माझ्या सख्या आईने बघ कॅरेटच्या कॅरेट आंबा आणलं.
आता मी गडी का गाडीवर आणाय कॅरेट? माझ्या आईने शिकवली असती तर मी गाडी आणली बी असती. तसं
तुझ्या आईने शिकवत तेव्हा गाड्या होत्या का?
काहीच नाही ना शिकवलं.
नाही का?
असली ईडी आहे, काय करायचं?
बर.
शानी असती तर कशाला म्हणून घेतलं असतं सौतर आहे. आणि बाप असल्यामुळे तर लय आधार पचला आज.
मग
असं बापडीचं काय असेल ते असेल. माझी नात झोपली या.
हो अहो तात्या इकडं पार्टिशन आहे, पार्टिशन आहे.
हा?
एके दिवशी झोपली बरं का मला खवळली म्हणून. जेवच म्हणली नाही मला ही लेख तुमची मला बसली आपण जेवली झोपली.
कोण कोणाला? बर.
पोरगी म्हणली आई आजी जेवली का? तर नाही. आणि मग ही म्हणते झोपू दे तशी झोपू दे. उठवायला आली बारक्या लेकराला नादी लावली म्हणे मला मालिका लावून दिली आवडते ती, हाताला धरून नेलं जेवाय दिलं मला. म्हणजे जेव आजी जेव, तिच्या नादी लागू नको, तिचं डोकं तापलंय डोकं दुखलंय अशीच करते सगळ्या. आणि मग जेवली. मला लेकरानं किती नादी लावलंय, बारक्या लेकराला नादी लावलं लावलं मला. मोबाईल कसा खेळाय आजूला बघायला देतो तसं.
पार्टिशन आहे, मला एक एकीकडे पाडते ती पार्टी पार्टिशन आहे इकडं.
हम्म.
हम्म हम्म
दोघं माझ्याकडे होते ती माया करते ती दोघं बिले.
परत भीती वाटते मग. चहा करून देते ती पोरं एखाद भरला ही म्हणती पोरासनी सवय लागेल म्हणून मी काय जात नाही चहा करायला.
अहो तात्या हे काय करते?
बापूने मला चहा करून आणून दिलाय.
नाही हे काय करते तात्या माहितीये का, तिला चहा करायचा असतो का नाही, तिच्या पुरता करून प्यावं का नाही, मी अडवते का? ही म्हणते नाही करायचं असलं तर पोरांना बी कर, मग त्यांना का सवय लावती नको त्या?
म्हणून कोणालाच नको, नाताला बी नको, नातीला बी नको, मला बी नको. प्रश्न मिटला.
नाही माझं चुकतंय का मला सांगा तात्या, त्यांना कशामुळे सवय लावायची?
हा. ती मार्क कोणासारखं पडणार ते जे जे त्याच्याकडेच पडत असते ती ग.
हा त्याच्यामुळे आता तूच आठ हप्ता घेतला का?
झालं बस.
बरं बरं चाल
काय नाही.
मग.
काय पोरं आहे ती दोन माझी, आता पोरगी सावतर आहे बाजारला.
ते कोण आला?
अं, काय काय म्हणली?
हं.
पोरं दोन माझी आहे ती ग, पोरगी सावतर आहे बास की आता काय करायचं.
हम्म.
पुण्याला पुण्याला गेलतो ग.
हां
पण कर घेतलं पाहिजे.
बगर खाऊन गेला असता
नाही काय अजून लय झाले.
मग इथनं घरी गेल्यावर फोन करा मला आणि लवकर जावा.
हां. तिथे तासभर बसून जातो माझ्या कवराच्या आधी कशाला कुठं.
बर
लय बी उन्हाचं जाऊ नका, थोड्या वेळ थांबा की तासभर.
चार वाजता आता तीन वाजले असतील.
थांबते की तासभर. हा तीन वाजले,
बगर केल्याशी राहायची नाही, मी सांगते करायला आईला थोडी ते करू द्या उशी.
हे नका काय आंबे खाल्ले ते.
तीन वाजले का?
तीन वाजत आले ते आता.
बघू अजून मग एक दोन दिवसांनी मी नानाला फोन करते रानाची मेहनत करायला.
पाऊस पडल्याशी काय कर,
नको म्हणला होता त्याने मला.
नको म्हणलं पाऊस नाही काय नाही लगेच काय करायचं.
पाऊस पडू दे की जरा.
हा पाऊस पडला
हा ढेकळं गरली पाहिजे त्यांनी थोडी
एवढं करून ठेवू.
पण ते ढेकळात मेहनत करायला आली पाहिजे की.
पावसाने.
ढेकळं तुमच्यातली ढेकळं आमचं
हा आमची किती चिकाट
ढेकळं आवडले
केलं,
आहे ती.
आहेत दगडावने.
आमचं फनलं त्यांनी.